नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो आपल्या चॅनलवरती आज संध्याकाळचे सात वाजता आज म्हणजेच की हवामान तज्ज्ञ शिवलिंग तोडकर साहेब हे लाईव्ह आहे. तर या हवामान संदर्भातील पुढील काळातील आणि जे भाग सोडलेले त्या भागात म्हणजे त्या भागासंदर्भातील काही माहिती आणि अपडेट साहेब देतील. तर नमस्कार साहेब.
नमस्कार दादा, बोला.
तर साहेब कसं सर हवामान आता इथून पुढे?
हं, हं. तर राज्यामध्ये काही ठिकाणी चांगला पाऊस झाला आहे आणि बरेचसे भाग नेहमी सोडत असणारे भाग ज्या वर्षांग्रस्त प्रणालीमध्ये मोडत आहेत अशा भागांना तिने सोडलेले आहेच.
हो
आता यांची स्थिती पुढील आठ जुलैपर्यंत ही कमजोर जरी असली तरीही उद्या दोन जुलैला महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी पाऊस सुरू होणार आहे. यामध्ये जालना जिल्हा सुद्धा पुन्हा एकदा चांगल्या पावसाच्या रडारवरती आहे. पण छत्रपती संभाजीनगरची जी साईड आहे इथे काही ठिकाणी चांगलं तर काही ठिकाणी पुन्हा एकदा सोडणार आहे.
हो हो
तर जालन्यातल्या परभणीच्या काही भागामध्ये, बुलढाण्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी आणि ह्या जो काही जळगाव पट्टा आहे, वरचा नाशिक पट्टा आहे, इथे सुद्धा सक्रियतेचं प्रमाण अधिक आहे. पण मान्सून कमजोर हा आठ जुलैपर्यंत राहणार आहे, त्यामुळे भाग घेणं भाग सोडणं ही तीव्रता याची कायम असणार आहे. पण जे तीस तारखेला झालं तिची पुनरावृत्ती पुन्हा होण्याचे चान्सेस दिसत आहेत.
हो
महाराष्ट्रासाठी पुन्हा चांगली, पण त्याच्यामध्ये फायदा फक्त विदर्भाचा आहे, मराठवाड्यात सुद्धा आहे.
हो
पश्चिम महाराष्ट्रात विचार केला तर नाशिकमध्ये काही ठिकाणी, नगरमध्ये सुद्धा काही दक्षिणेकडील जो भाग आहे या ठिकाणी आणि बीडच्या सुद्धा काही बहुतांश भागामध्ये कंडिशन चांगल्या पद्धतीने दिसते मॉडेलनुसार. पण मॉडेलवरती सध्या पुढील आठ तारखेपर्यंत एक स्थिर पाऊस दाखवत नाहीये, पण तरी सुद्धा या काळामध्ये सतत सोडलेल्या भागांना त्यापैकी काही मोजके भाग घेण्याचे चान्सेस यामध्ये भरपूर दिसत आहेत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, ज्या भागामध्ये काल खूप चांगला पाऊस झाला या भागांना पुन्हा एकदा त्या उद्याच्या तारखेला सुद्धा पाऊस होणार आहे.
हो. तर साहेब आता जे सोडलेले भाग आहे काही भाग आता मा मराठवाड्यातील बरेच काही भाग सोडले, तर या भागांना पाऊस येईल का?
बरेचसे भाग सोडले. खरं तर यांना लकी बाय लकी आपण काय म्हणता येईल त्याला की नशिबात असेल तर होईल अशी कंडिशन आहे. कारण की भाग बदलत पडणारा पाऊस हा आठ जुलैपर्यंत कायम आहे. असं नाही की पूर्णपणे वातावरण चक होऊन जाईल असं काही नाही. त्यामुळे या तारखेपर्यंत आठ जुलैपर्यंत या भागामध्ये किंचित स्वरूपाचा का होईना, काही पेंडवालचा का होईना अशी कंडिशन आहे. पण काही ठिकाणी गरमीची लेवल आता वाढायला सुरुवात झाली आहे. वारे मात्र तीन तीन तारखेपर्यंत काही ठिकाणी तर काही ठिकाणी पाच जुलैपर्यंत कायम आहे.
हो.
थोडासा प्रभाव जो आहे तो जालना आणि विदर्भ तसेच मराठवाड्यामध्ये बऱ्यापैकी दिसतोय. आणि गुड न्यूज मध्ये थोडीफार आहे ती म्हणजे पूर्व विदर्भामध्ये, ज्यामध्ये यवतमाळ, अशी वाशिम, अकोला, नागपूर, चंद्रपूर, जे गोंदिया, भंडारा जे भाग आहेत त्यांना सतत पुढील तीन दिवस भाग बदलत पण पश्चिम महाराष्ट्राच्या आणि विदर्भ मराठवाड्याच्या तुलनेमध्ये टक्केवारी वाढ जी आहे ती झालेली आहे. या भागामध्ये चांगला पाऊस अपेक्षित आहे. आणि देऊळगाव असेल, सिंदखेडराजा असेल, हा विदर्भासाठी फायदेशीर आहे.
ओके, तेच म्हणलं साहेब आता कारण की बरेच दिवस झाले म्हणलं साहेबांकडून माहिती घ्यायची तर. धन्यवाद साहेब.
धन्यवाद.